आपल्याला होत असलेल्या आजाराचे योग्य निदान होणे हे उपचाराच्या दृष्टीनं महत्त्वाचे असते, यात काही शंका नाही. त्यामुळे या प्रक्रियेत रुग्णाचा शंभर टक्के सहभाग असणे महत्त्वाचे असते. रुग्णाने स्वतःहून डॉक्टरकडे जाणे आणि तेही विनाविलंब जाणे खूप महत्त्वाचे आहे. फोन करून, रिपोर्ट्स पाठवून, हस्ते परहस्ते आपल्या आजाराविषयी चौकशी करणारे अनेक रुग्ण असतात. त्याशिवाय सहज भेटलो म्हणून असे सल्ला विचारणारे अनेक महाभाग असतात. अशा वेळी अपुऱ्या माहितीवर चुकीचे सल्ले दिले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही बरं का. मी स्वतः अशी चर्चा शक्यतो टाळतो आणि विनम्रपणे, शांतपणे क्लिनिकला भेटण्याविषयी सुचवतो. विविध ठिकाणी आयोजित केलेल्या रोगनिदान किंवा आरोग्य शिबिरात मोफत तपासणी करून विनाकारण चिंता करणारे चिंतातूर रुग्ण अलीकडे खूप वाढले आहेत. हे मला पटत नाही. एखादं अबनॉर्मल फाइंडिंग म्हणजे विलक्षण गंभीर परिस्थिती आहे असं मानणं चुकीचं असतं. तसंच एखादं लक्षण म्हणजे खूप मोठा रोग असं समजून धावाधाव करणे हे नक्कीच वेडेपणाचं आहे. खोकला हा सर्दी पडशानेही होतो आणि टीबीच्या आजारातही होतो, तसाच तो फुफ्फुसाच्या कॅन्सरमध्येही होतो. संडास वाटे होणारा रक्तस्राव हा फिशर अर्थात भगंदरमुळे असू शकतो, तसाच तो मोठ्या आतड्याच्या कॅन्सरमुळेही असू शकतो. म्हणून डॉक्टरांना प्रत्यक्ष भेटून सल्ला घेणं आणि योग्य त्या तपासण्या करणं, रोगनिदान निश्चित करणं हे महत्त्वाचं असतं. कावीळ लिव्हरच्या आजारात असते, तशीच ती रक्तपेशीच्या विकृतीमुळे सुद्धा होऊ शकते. पित्ताशय, पित्तखडे ह्याच्यामुळे सुद्धा कावीळ होते. या सगळ्याच आजारांचे उपचार वेगवेगळे असतात बरं का. म्हणून आरोग्य तपासणी करून योग्य माहिती मिळवणं आवश्यक असतं. तसं न करता गंडे दोरे, काढे, झाडापाला अशी अशास्त्रीय अघोरी उपचार करणं हे रुग्णाच्या हिताचं नसतं, हे लक्षात घ्यायला हवं. आजाराचे निश्चित निदान, स्वरूप, गांभीर्य समजून घेण्यासाठी डॉक्टरांची भेट घेणं टाळू नका. त्यांना सर्व माहिती द्या, शारीरिक तपासणी करू द्या. आवश्यक त्या प्रयोगशालेय चाचण्या करणं आपल्याच हिताचं असतं. असं डॉक्टरांचं मार्गदर्शन आपल्याच फायद्याचं असतं हे लक्षात घ्या. प्लीज लक्षात घ्या. मित्रांनो, आपण हे लक्षात घ्यायला हवं की काही आजार हे गनिमी कावा करणाऱ्या शत्रूसारखे असतात. ते अचानक घावा घालतात. अशा आजारांची पूर्वसूचना बऱ्याच वेळा नित्य नैमित्तिक शारीरिक तपासणीत मिळते.
पेशंटला कुठलाच त्रास नसतो, कुठलंच लक्षण नसतं किंवा कुठलंच चिन्ह नसतं. मधुमेह, ब्लड प्रेशर, हृदयविकार हे आजार बऱ्याचदा छुपे राहतात. कोविड नंतर समाजाचा आरोग्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप सकारात्मक झाला आहे, ही एक चांगली बाब आहे. चाळीशी नंतर वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी, वाढदिवसाच्या आधी नाही बरं का, दुसऱ्या दिवशी वर्षातून एकदा आरोग्य तपासणी मला फार महत्त्वाची वाटते. ह्या तपासणीमुळे अनेक छुप्या आजारांचं लवकर निदान झाल्याचं मला लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे आपलं आयुष्यमान नक्कीच वाढू शकतं. पुरुषांमध्ये करायच्या तपासण्या आणि स्त्रियांमध्ये करायच्या तपासण्या ह्या वेगवेगळ्या असतात. हृदयाच्या आरोग्याच्या सर्व तपासण्यांमध्ये पुरुषांमध्ये प्रोस्टेटची तपासणी तर स्त्रियांमध्ये पॅप स्मिअर ही तपासणी, गर्भपिशवीच्या तोंडाची तपासणी असते. तसेच स्तनांची मॅमोग्राफी ही स्त्रियांमध्ये महत्त्वाची असते. अशा नियमित केलेल्या तपासण्या तुलनात्मक अभ्यासासाठी बऱ्या पडतात. त्यामुळे लवकर झालेले निदान पुढील अडचणी टाळू शकते. गर्भारपणीच्या नेहमीच्या तपासणीत अशा छुप्या जन्मजात विकृती सोनोग्राफीमध्ये लक्षात येऊ शकतात. सुलभ प्रसूतीसाठी ही तपासणी आई आणि बाळाच्या स्वास्थ्यासाठी आवश्यक आहे. अशा तपासण्यांना स्क्रीनिंग टेस्ट असं म्हणतात. व्याधीचे निदान अगदी प्राथमिक अवस्थेत होण्यासाठी त्या खूपच उपयोगी आहेत. हेल्थ चेकअप ही आता दृढ झालेली संकल्पना आहे. आपला वाढदिवस साजरा करताना त्यासोबत आपल्याच स्वास्थ्यासाठी, सुरक्षित भवितव्यासाठी डॉक्टरकडे जाऊन संपूर्ण शारीरिक तपासणी आणि महत्त्वाच्या प्रयोगशालेय तपासण्या जरूर करून घ्या. त्याची नोंद ठेवा. हे आपल्याच हिताचं आहे हे लक्षात घ्यायला हवं. निरामय जीवन हेच आपले वैभव आहे. आजारी पडल्यानंतर धावधाव करण्यापेक्षा आजारी पडूच नये यासाठी धडपडणं हे सुजाण व्यक्तीचं लक्षण आहे. असे सुजाण नागरिक समर्थ आणि संपन्न देश बनवतात. आपल्या डॉक्टर मित्रांच्या मार्गदर्शनाखाली जीवनाची निरामय वाटचाल करणं आपल्याच हाती आहे हे लक्षात घ्या आणि स्वतःची काळजी घ्या. आपल्या डॉक्टर मित्रांच्या मार्गदर्शनानुसार जीवनाची निरामय वाटचाल करणं आपल्याच हाती आहे हे लक्षात घ्यायला. आपला वाढदिवस साजरा करताना दारू पिऊन धुंद होण्यापेक्षा, पार्ट्या झोडण्यापेक्षा आपल्याच निरामय स्वास्थ्यासाठी, सुरक्षित भवितव्यासाठी डॉक्टरकडे जाऊन आरोग्य तपासणी करणं, त्याची नोंद ठेवणं आपल्याच हिताचं आहे.